तू बॅनर लावले म्हणजे आमच्या ओबीसीच्या दारात ये, तुला दांडकच काढतो.
जरांगेंसोबतच त्यांचा समाज आहे, आमदार आहेत, खासदार आहे, अख्खी फौज त्यांच्यासोबत तयारीला लागलेली. तुमच्यासोबत कोण आहे?
नाही, वाईट या गोष्टीचा आम्ही शोषित आहोत, वंचित आहोत, पीडित आहोत आम्ही आणि वेगवेगळ्या जातींमध्ये, उपजातीमध्ये विखुरलेले आहोत. एका एका जातीच्या उपजाती 10-10, 15-15 आहेत. विषय असा आहे, निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा बॅनर लावलेले बघून आश्चर्य वाटलं. गेवराईचा आमदार पंडित, काय त्याचं, विजयसिंह, काय विजयसिंह पंडित, निवडून आलेला आमदार. अरे, तुझ्या विधानसभा मतदारसंघातल्या 2-3 लाख जनतेच्या हिताची काळजी तुझ्यावर आहे. तू तशी विधानसभेत शपथ घेतली राजा, तू बॅनर लावले म्हणजे आमच्या ओबीसीच्या दारात ये, तुला दांडकच काढतो. काय ओबीसी तुला दाखवतो. हे का बोलावं लागतंय? ही वेदना आहे, हा विद्रोह आहे इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये. तुम्ही जर शोषण करत राहिला ना, शोषणाचं मग क्रांतीनं त्याला उत्तर मिळतं. हा क्रांती महाराष्ट्रामध्ये उशिरा होते याचा खेद आहे आम्हाला. जे जे नेते आम्हाला गृहीत धरतायत, येड्यात.